नमस्कार मित्रांनो, तर आज आपण या व्हिडिओमध्ये डिजिटली साइन्ड सात बारा आणि आठ अ ऑनलाईन कशा पद्धतीने मोबाईलमधून आपणाला काढायचं का काढता येतं आणि ते कशा पद्धतीने डाउनलोड करायचं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सर्व सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील क्रोम ब्राउझर ओपन करायचे आहे. ओपन केल्यानंतर इथे सर्च करायचे सात बारा. सर्च केल्यानंतर खाली महाभूमी लॉग इन डिजिटली साइन्ड सात बारा या वेबसाईटवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला वरती कोपऱ्यात थ्री डॉट दिसत आहेत, त्याच्यावर क्लिक करायचे आणि डेस्कटॉप साईट इनेबल करून घ्यायचे. केल्यानंतर तुम्हाला डाव्या साईडला रेग्युलर रेग्युलर लॉग इन आणि O T P based log in हे दोन पर्याय दिसत आहेत. तर आपणाला ओ टी पी बेस्ड लॉग इनवर क्लिक करायचे आहे, म्हणजे दुसऱ्या गोलावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली इथे तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकून तुम्हाला सेंड ओ टी पी ऑप्शनवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे खाली टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर व्हेरीफाय ओ टी पी ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर आता तुम्ही वर पाहू शकता इथे आपणाला सात बारा, सध्या आपण सात बारा ऑप्शनवर आहोत, सात बारा काढण्यासाठी त्या पेजवर आहोत. नंतर त्याच्या पुढे आठ अ, आठ ए म्हणजेच आठ अ, पुन्हा ई फेरफार, property card, property and Mumbai city, e records असे अनेक ऑप्शन्स दिसत आहेत, म्हणजे हे आपणाला काढता येतात इथून. तर आपण आज या व्हिडिओमध्ये सात बारा आणि आठ अ कसं काढायचं आहे, कशा पद्धतीने काढायचं आहे हे आपण जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम तुम्हाला इथे खाली पाहू शकता आपला अवेलेबल बॅलन्स झिरो दाखवत आहे. तर इथे तुम्हाला पंधरा रुपये ॲड करावे लागेल, म्हणजे एक सात बारा काढण्यासाठी तुम्हाला पंधरा रुपये चार्ज ॲड करावं लागेल, म्हणजे एक आठ पण काढण्यासाठी तुम्हाला पंधराच रुपये लागणार आहेत. तर इथे तुम्हाला पहिल्यांदा अमाऊंट ॲड करावं लागेल, त्यासाठी रिचार्ज अमाऊंट या ऑप्शनवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला अमाऊंट एंटर करायचे पंधरा. अमाऊंट एंटर केल्यानंतर खाली पे नाव या ऑप्शनवर क्लिक करायचे.
क्लिक केल्यानंतर इथे I accept refund policy, click for terms and conditions हे अक्सेप्ट करायचे, राईट क्लिक करायचे आणि कन्फर्म बटनावर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली यायचे. खाली खाली आल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे यू पी आय नावाचा एक ऑप्शन आहे, याच्यावर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं इथे यू पी आय I डीने किंवा क्यू आर कोडने, यू पी आय क्यू आरने पेमेंट करू शकता. जर तुम्ही यू पी आय I डीने पेमेंट करणार असाल तर तुम्ही इथे तुमची U P I I D टाकून पेमेंट करू शकता. जर तुम्ही यू क्यू आरने पेमेंट करणार असाल तर तुम्हाला या दोन नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचे आणि खाली पे नाऊ ऑप्शनवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता आपल्या पुढे U P I Q R आला आहे. तर याच्यावर तुम्हाला तुमच्या गुगल पे, फोनपे, पेटीएम कोणत्याही ॲपद्वारे तुम्ही इथे पेमेंट करू शकता. तर तुम्हाला पंधरा रुपये पेमेंट करून घ्यायचे. मी सध्या पेमेंट करत नाही आहे कारण मी आधीच माझा सातबारा डाउनलोड करून घेतलेला आहे. हा व्हिडिओ मी फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी बनवणार आहे. तर तुम्हाला इथे पेमेंट करून घ्यायचे. पेमेंट केल्यानंतर तुमचा ॲटोमॅटिक रिडायरेक्ट होईल, म्हणजे तुमचे तुमचं तुम्हाला डब परत एकदा लॉग इन करावे लागेल. तुम्हाला परत एकदा तुमचा मोबाईल नंबर टाकून ओ टी पी टाकून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला इथे अवेलेबल बॅलन्स तुमचा, तुम्ही जेवढे बॅलन्स ॲड केला आहे तेवढे इथं शो होईल. पंधरा रुपये जर केला असाल तर पंधरा रुपये इथं शो होईल. पुन्हा पैसे ॲड झाल्यानंतर तुम्हाला इथे सातबारा काढण्यासाठी तुम्हाला इथे तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा तालुका निवडून घ्यायचा आहे. तालुका निवडल्यानंतर त्या तालुक्यामधील सर्व गावे इथे ज गावाची यादी इथे येईल. तर तुम्हाला इथे तुमचं गाव निवडून घ्यायचं आहे. गाव निवडल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा सर्वे नंबर टाकायचा आहे. म्हणजे तुमचं शेत कोणत्या सर्वे नंबरमध्ये येतं ये येतं तुम्हाला कोणत्या गटकरा ग सर्वे नंबरचा सातबारा काढायचा आहे तो इथे सर्वे नंबर टाकायचा आहे. सर्वे नंबर टाकल्यानंतर तुम्ही इथे खाली पाहू शकता, इथे तुम्हाला सर्वे नंबर परत एकदा इथे ऑप्शन येईल, त्यावर टच करायचं आहे. टच केल्यानंतर पण नंतर खाली पाहू शकता पीक पाहणी केलेल्या शेवटच्या तीन वर्षाचा डाटा. जर तुम्हाला पीक पाहणी केलेल्या शेवटच्या तीन वर्षापासूनचा जर डाटा पाहिजे असेल सातबाऱ्यावर तर तुम्हाला या एक नंबरच्या ऑप्शनवर क्लिक राहू द्यायचं आहे. जर तुम्हाला फक्त पीक पाहणी केलेल्या फक्त शेवटच्या वर्षाचा डाटा पाहिजे असेल तर या दोन नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आणि जर तुम्हाला पीक पाहणी ऑनलाईनला आल्यापासूनचा सर्व वर्षाचा डाटा पाहिजे असेल तर तुम्हाला तिसऱ्या ऑप्शनवर क्लिक राहू द्यायचं आहे. तर आपणाला पीक पाहणी केलेल्या फक्त शेवटच्या वर्षाचा डाटा पाहिजे आहे तर आपण याच्यावर क्लिक करणार. क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता this सातबारा is digi digitally signed on and error occurred while processing your request, please try again later, do you want to download. तर इथे आपणाला यस डाउनलोड या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपणाला आप आपला सातबारा डाउनलोड होईल.
आपला डिजिटली साईन्ड आपला आपला सातबारा डाउनलोड केला जाईल. यासाठी तुम्हाला पंधरा रुपये श शुल्क आकारले जाईल जातील. तर अशा पद्धतीने तुम्ही सातबारा काढू शकता. नंतर जर तुम्हाला आठ अ काढायचा असेल तर तुम्ही यावर सातबाराच्या कडेला आठ ए नावाच्या ऑप्शनवर क्लिक करायचे. आठ वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा जीव जिल्हा निवडायचा आहे. सातबारा काढताना जसे आपण प्रोसेस जसं आपण केलं होतं तसंच इथे जिल्हा तुमचा निवडून घ्यायचा आहे. नंतर खाली तालुका निवडून घ्यायचा आहे. पुन्हा गावाची यादी येईल, गाव त्यामधील तुमचं गाव निवडून घ्यायचं आहे आणि ते खाली पाहू शकता तुम्हाला इथे त्या गावामधील कशा पद्धतीने तुम्हा काढायचं आहे तुमचं नाव. तर तुम्हाला इथे तुमचा खाता नंबर टाकायचा आहे. आता खाता नंबर कुठे भेटेल, तर खाता खाता नंबर तुम्ही जर आधी तुमचा आठ असेल जुनं मागलचं गेल्या वर्षीचं तर त्याच्यावर तुमचा खाता नंबर दिसून येईल. साईडला राहतो खाता नंबर म्हणून, त्याच्यापुढे तीन अंकी किंवा चार अंकी असेल ना तीन अंकी असेल, तीन अंकीच राहतो तसं तर तो खाता नंबर तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. खाता नंबर टाकल्यानंतर तुमचा अमाऊंट पंधरा रुपये असणे इथं आवश्यक आहे. खाता नंबर टाकल्या टाकल्या तुम्हाला मागे जसा आता ऑप्शन आला होता डाउनलोड, येस डाउनलोड, तसं ऑप्शन येईल. तिथे क्लिक केल्यानंतर तुमचा तुमची आठ अ पण डिजिटली साईन्ड डाउनलोड होईल. तर अशा पद्धतीने तुम्ही सातबारा आणि आठ अ घरी बसून तुमच्या मोबाईलमधून कुठेही बाहेर दुकानात न जाता तुम्ही काढू शकता. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच महत्त्वाचे माहितीचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.